अथ श्री साई सच्चरित्र अध्याय एकविसावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्री सीतारामचंद्राभ्यां नमः. श्री सद्गुरु साईनाथाय नमः. गताध्यायांती कथानुसंधान ठाकूराधिका महापुरुष दर्शन कैसे झाले ते करावे श्रवण एकाग्र मन करोनी. कायतया वक्त्याच्या बोले श्रवणी जे पडता श्रोता न डोले, अंगीचा रोमांचही न हाले, व्यर्थ गेले ते बोल. जया श्रवणी न श्रोते रिझले, बाष्प गदगद कंठ न दाटले, नयनी प्रेमांदाश्रू न वाहिले, व्यर्थ गेले ते कथन. वाणी बाबांची मनोहारिणी, उपदेशाची अलौकिक सरणी, जयाची प्रतिपदी अभिनव करणी, मस्तक चरणी तयांते. न येता दैव उदयासी, गाठी न पडे साधू संताशी, तो जवळ असता उषापाशी, पापराशी स दिसेना. या प्रमेयाच्या सिद्धतेसी न लगे जावे देशी विदेशी, मीच माझिया अनुभवासी. श्रोतयांसी कथितो की पीर मौलाना नामे प्रसिद्ध, होते वांद्रे शहरी सिद्ध, हिंदू पारशी परधर्मी प्रबुद्ध, घेती शुद्ध दर्शन ते. मी ते शहराचा न्यायाधीश, मुजावर तयांचा नाम इनुस, पाठ पुरविली रात्रंदिवस, यावया दर्शनास तयाने. हजारो लोक तेथे यावे, किमर्थ आपण तेथे जावे, भिडे भाड्याच्या भरी भरावे, आगीचवावे निज लौकिका. ऐसे काही मनी भावावे, दर्शनास कधीही न जावे, आपणची आपल्या छायेस भ्यावे, दुर्दैव यावे आडवे. ऐसी कित्येक वर्षे गेली, तेथुनी पुढे बदली झाली, पुढे जेव्हा ती वेळ आली, शिर्डी जोडली अखंड. तात्पर्य हा संत समागम, अभाग्यास ना तेथे रिगम, होता ईश्वरी कृपा का सुगम, अन्यथा दुर्गम हा योग. ये विषयीची गोडकथा श्रोता सादर करी परिसिजे आता, या संतांच्या अनादी संस्था गुह्य व्यवस्था कैशा त्या. यथाकाल वर्तमान जया जे जे आवडे स्थान, अवतार घेती कार्या कारण, परिते अभिन्न परस्पर. देशकाल वस्तू भिन्न, परी एकाची जी ऊण खूण, तुझा संत जाणे संपूर्ण, अंतरी एकपण सकळिका. जैसी सार्वभौम राजाची ठाणी वसविली असता, ठिकठिकाणी तेथे तेथ अधिकारी नेमुनी अबादानी संपादती. तैसाच ह्या स्वानंद सम्राट जागोजागी होऊनी प्रकट, चालवी हा निज राज्य शकट, सूत्रे अप्रकट हालवी. एकदा एक आंग्ल विद्या विभूषित बी ए या उपपदाने युक्त, जे हळूहळू मार्ग क्रमत, झाले नामांकित अधिकारी. मिळाली पुढे मामलत, वाढता वाढता झाले प्रांत. तयांसी साई बाबांचा सांगात सुदैवे प्राप्त झाला. दिसाया ही मामलत बरी, डोंगरी जैसी दुरुनी साजरी, निकट जाता वेढिली काजरी, माने परी ती मोठीच. गेले ते पूर्वील गोड दिवस, जय होती या अधिकाराची हौस, प्रजाही मानी अधिकारयास, परस्परांस आनंद. पुसू पुसू नये आताचे हाल, सुखाची नोकरी गेला तो काळ, आता जबाबदारीचा सुकाळ आला दुष्काळ पैशाचा. पूर्वील मामलतीचा मान तैसेच पूर्वील प्रांता समान, वैभव आता येना दिसून, नोकरी कसून करताही. असो तेही अधिकार संपादन, अलोट पैका वेंचल्या वाचून, न करिता सतत अभ्यास क्षीण इतर कोण करू शके. आदी होऊ लागे बी ए, मग तो नगदी कारकून होये, महिना पगार तीस रुपये. मार्गे ऐसिये ती गती. यथाकाळ घाटावर जावे, जमीन पा मापणी काम शिकावे, मोजणीदारांमध्ये राहावे, पास व्हावे परीक्षे. पुढे जेव्हा एखादा असामी स्वये जाईल वैकुंठधामी, करील आपुली जागा रिकामी, पडेल कामी ती त्याच्या. आता असो हे चराट, कशाच पाहिजे नुसती वटवट, ऐशा एकास साईंची भेट झाली ती गोष्ट परिसावी. बेळगावा निकट देख ग्राम आहे वडगाव नामक, आले मोजणीदारांचे पथक, मुक्काम एक तै केला. गावी होते एक सत्पुरुष, गेले तयांचे दर्शनास, चरणांवरी ठेवले शीस, प्रसाद आशिष पावले. त्या सत्पुरुषांचे हातात होता निश्चळ दासकृत विचार सागर नाम ग्रंथ, जो ते वाचित तै होते. पुढे काही वेळ जातात येतो म्हणून निघुनी लागता, ते साधू जे वदले उल्हासता, तया गृहस्था ते परिसा. बरे आता आपण यावे, या ग्रंथाचे अवलोकन करावे, तेणे तुमचे मनोरथ पुरावे असावे हे लक्षात. तुम्ही पुढे निजकार्योद्देशे जाता जाता उत्तर दिशे, मार्गात महाभाग्यवशे महापुरुषासी दर्शन. पुढील मार्ग ते दावितील, मनासी निश्चलता ते देतील, तेच मग उपदेशितील ठसवितील निजबोध. तेथील मग ते कार्य सरले, जुन्नरास तेथून बदलले, नाणे घाट चढणे आले, ओढवले ते संकट. मार्ग तेथील अतिबिकट, रेड्या वरुनी चढती घाट, रेडा हाच तदर्थ शकट.
आणिला निकट आरुडाया. होतील पुढे मोठे अधिकारी, मिळतील घोडे गाड्या मोटारी. आज तो घ्या रेड्याची हाजिरी, वेळ साजरी करा की. घाट चढणे अशक्य पायी, रेडिया विण नाही सोयी. ऐसी ती नाणे घाटाची नवलाई, अपूर्वाई वाहनाची. मग तयांनी केला विचार, पाला नीला रेडा केला तयार. तयावरी चढविले खोगीर, कष्टे स्वार झाले. स्वार करे पण होती चढण, रेडिया सारखे अपूर्व वाहन. झोके हिसके खाता जाण, भरली कणकण पाठीत. असो पुढे हा प्रवास सरला, जुन्नराचा कार्यक्रम पुरला. मग बदलीचा हुकुम झाला, मुक्काम हालला तेथुनी. कल्याणास झाली बदली, चांदोरकरांची गाठ पडली. साईनाथांची कीर्ती ऐकिली, बुद्धी उदेली दर्शनाची. दुसरे दिवशी आली बारी, झाली चांदोरकरांची तयारी. म्हणती चला हो बरोबरी, करू वारी शिर्डीची. घेऊ बाबांचे दर्शन, करू उभयता तयांसी नमन. राहू तेथे एक दोन दिन, येऊ परतोन कल्याणा. परी तेच दिनी ठाणे शहरात दिवाणीचे अदालतीत मुकादमा सुनावणी निर्णीत त्यागली सोबत तदर्थ. नानासाहेब आग्रह करीत, चला हो आहेत बाबा समर्थ, पुरवितील तुमचा दर्शनार्थ. किम पदार्थ तो मुकदमा. परी हे कैचे कतयास पटे, तारीख चुकविता भय वाटे. चुकवितील केवी हेल्लपटे, भाली पट्टी लिहिलेले. नानासाहेब चांदोरकरे कथिली पूर्वील प्रत्यंतरे, दर्शन काम धरिता अंतरे, विघ्नते सरे बाजूला. परी येईना विश्वास जीवा, करतील काय निज स्वभावा. म्हणती आधी घोर चुकवावा, निकाल लावावा द्या दाव्याचा. असो मग ते ठाण्यास गेले, चांदोरकर शिर्डीस निघाले. दर्शन घेऊन परत फिरले, नवल वर्तले इकडे पै. वेळी जरी हे हजर राहिले, दाव्याचे काम पुढे नेमिले. चांदोरकरही हातचे गेले, खजील झाले अंतरी. विश्वास ठेवितो बरे होते, चांदोरकर सवे नेते. दर्शनाचे कार्य उरकते, स्वस्थ चित्ते शिर्डीत. दाव्या परी दावा राहिला, साधू समागमही अंतरला. उठाउठी निश्चय केला, जावयाला शिर्डीस. न जाणो मी शिर्डीस जाता, समयी नानांची भेट होता. स्वये निर्वितील साईनाथा, आनंद चित्ता होईल. शिर्डीस नाही कोणी परिचित, तेथ मी सर्वथैव अपरिचित. नाना भेटता होईल उचित, जरी क्वचित योगतो. ऐसे विचार करीत करीत बैसले ते अग्निरथात. दुसरे दिवशी पावले शिर्डीत, नाना तै अर्थात नाही. जे हे हे जे दिनी यावया निघाले नाना ते दिनी जावया गेले, तेणे हे बहु हताश झाले अति हिरमुसले मनात. असो मग तयांस तेथे भेटले तयांचे दुसरे स्नेही भले, तयांनी साईंचे दर्शन करविले हेतू पुरविले मनाचे. दर्शने पायी चढले चित्त घातला साष्टांग दंडवत, शरीर झाले पुलकांकित नयनी स्त्रवत प्रेमाश्रू. मग ते होता क्षणैक स्थित काय तयांसी बाबा वदत, त्रिकालज्ञ मुख करोनी स्मस्मित सावचित्त ते परिसा. कानडी अप्पाचे ते सांगणे जैसे रेडिया संगे घाट चढणे, ऐसे न येतील सोपे चालणे अंग झिजवणे अनिवार्य. कर्णी पडता खुणेची अक्षरे अंतरंग अधिकची गहिवरे, पूर्वील सत्पुरुष वचन खरे प्रत्यंतरे ठरले की. मग जोडून या उभयहस्ता साईपदी ठेविला माथा, म्हणून म्हणती कृपा करा साईनाथा मज अनाथा पदरी घ्या. आपणची माझे महापुरुष निश्चळदास ग्रंथोपदेश, आज मज कळला अशेष निर्विशेष सुखबोध. कुठे वडगाव कुठे शिर्डी काय ही सत्पुरुष महापुरुष जोडी, किती ती स्वल्पाक्षर भाषा उघडी उपदेश निरवडी कैसी हे. एक म्हणती ग्रंथ वाचा पुढे संगम महापुरुषाचा, मग ते पुढील कर्तव्याचा उपदेश साचा करतील. दैवयोगे तेही भेटले तेच ते हे खुणाही पटविले, परी ते एकाचे वाचिले तुझिया आचरिले पाहिजे. तयांसी म्हणती साईनाथ अप्पांनी सांगितले ते यथार्थ, परी जेव्हा ते येईल कृतीत पूर्ण पूर्ण मनोरथ तै होती. निश्चलदास विचार सागर वडगावी भक्तार्थ झाला उच्चार, काळे ग्रंथ पारायणानंतर शिर्डीत आचार कथियेला. ग्रंथ करावा आधी श्रवण त्याचेच मग करावे मनन, होता पर्या पराय पारायण वर्तन. निधी ध्यासन होतसे. वाचिले ते नाही संपले पाहिजे ते कृतीत उतरले, या उपड्या घड्यावर तोय होतले तैसे जाहले ते सकळ. व्यर्थ व्यर्थ ग्रंथ वाचन हाती न ये जो अनुभव ज्ञान, ब्रह्मसंपन्न गुरुकृपेविणा पुस्तकी ज्ञान निष्फळ. ये अर्थींची अल्पकथा दावील भक्तीची यथार्थता, पुरुषार्थाची अत्यावश्यकता श्रोता निस्वार्था परिसिजे. एकदा एक पुण्यपट्टणकर नामे अनंतराव पाटणकर, साई दर्शनी उपजला आदर आले सत्वर शिर्डीस. वेदांत श्रवण जाहला सकट सकळ सटिक उपनिषदे वाचली समूळ परी तन्मनास अक्षयी चंचळ राहिना तळमळ तयांची. घेता साई समर्थांचे दर्शन निवाले पाटणकरांचे नयन करुणी बायांचे अभिवंदन यथोक्त पूजन संपादिले. मग होऊनी बद्धांजुळी बैसुनी सन्मुख बाबांचे जवळी अनंतराव प्रेमसमेळी करुणा बहाळी पुसतकी. केले विविध ग्रंथावलोकन वेद वेदांग उपनिषदयन उपनिषद अध्ययन केले सशास्त्र सशास्त्र पुराण श्रवण परी हे निर्विण्ण मन कैसे. वाचिले ते व्यर्थ गेले ऐसेच भात आता वाटू लागले अक्षरहीन भावार्थी भले वाटती चांगले मजहुनी. वाया गेले ग्रंथावलोकन वाया शास्त्र परिशीलन व्यर्थ हे सकळ पुस्तकी ज्ञान अस्वस्थ मन हे जोवरी. कायती फोल शास्त्र व्युत्पत्ती किमर्थ महावाक्या निवृत्ती जेणे न लाधे चित्तास शांती ब्रह्मसंवित्ती काशाची. कर्णोपकरणे परिसली वार्ता साई दर्शने निवारे चित्ता विनोद गोष्टी वार्ता करिता सहज सत्पथा लाविती ते. म्हणून महाराज तपोराशी पातलो आपुल्या पायांपाशी येईल स्थैर्य माझिया मनासी आशीर्वचनासी द्यायशा. तव महाराज झाले कथिते एका विनोदपर आख्यायिते जेणे अनंतराव समाधानाते पावले साफल्य ते ज्ञानाच्या. ती अल्पाक्षर परस्मपा परमसार कथाकथितो वा श्रावण श्रवणतत्पर विनोदपरितो बोधपर कोण अनादर करील. बाबा देत प्रत्युत्तर एकदा एक आला सौदागर तेव्हा एक घोडे समोर घाली लेंडार नवांचे. सौदागर निजकार्य तत्पर लेंडिया पडता पसरिला पदर बांधून घेता घट्ट त्या समग्र चित्तैकाग्र लाधला. हे काय बदले साई समर्थ काय असावा की मती तार्थ लेंडिया संग्रही सौदागर किमर्थ काहीही अर्थ कळेना. ऐसा विचार करीत करीत अनंतराव माघारा येत कथिले संभाषण इत्तंभूत केळकरांप्रत तयाने. म्हणती सौदागर तो कोण लेंडियांचे काय प्रयोजन नवांचेच काय कारण सांगा उलगडून हे मजला. दादा हे काय आहे कोडे मी अल्पबुद्धी मजते नूलगडे होईल बाबांचे हृदय उघडे ऐसे रोकडे मज कथा.
दादा वदती मजही न कळे, ऐसेच बाबांचे भाषण सगळे, परितयांच्याच स्फूर्तीच्या बळे कथितो आकळे जे मज. कृपा ईश्वरी ते हे घोडे, हे तो नवविधा भक्तीचे कोडे, विना भक्ती न परमेश्वर जोडे, ज्ञाना न आतुडे ऐकल्या. श्रवण कीर्तन विष्णू स्मरण आचरण सेवन अर्चन वंदन दास्य सख्य आत्मनिवेदन भक्ती हे जाण नवविधा. पूर्ण भाव ठेवूनी अंतरी, यातून एकही घडली जरी, भावाचा भुकेला श्रीहरी प्रकटेल घरीच भक्ताच्या. जपतप व्रत योग साधन वेदोपनिषद परिशीलन उदंड आध्यात्म ज्ञान निरूपण भक्ती विहीन ते फोल. नको वेदशास्त्र व्युत्पत्ती, नको ज्ञानी हे दिगंत कीर्ती, नको शुष्क भजन प्रति प्रीती, प्रेमळ भक्ती पाहिजे. स्वये आपणा सौदागर समजा, सौद्याच्या या भावार्था उमजा, फडकता श्रवणादी भक्तीची ध्वजा, ज्ञान राजा उल्हासे. घोड्याने घातल्या लेंड्यानो, सौदागर आतुरते धावला घेऊ, तैसाच नवविधा भक्तिभाऊ धरिता विसाऊ मनाते. तेणेच मनास येईल स्थैर्य, सर्वा ठाई सद्भाव गांभीर्य, त्याविण चंचल चांचल्य हे अनिवार्य, कथिती गुरुवर्य सप्रेम. दुसरे दिवशी अनंतराय वंदू जाता साईंचे पाय, पदरी बांधिल्यासी लेंड्या काय, उत्साही होय तयांस. अनंतराव तेव्हा प्रार्थिती कृपा असावी दिनावरती, सहज मग त्या बांधिल्या जाती, कायती महती तयांची. तव बाबा आशीर्वाद देती, कल्याण होईल आश्वासिती, अनंतराव आनंदले चित्ती, सुखसंवित्ती लादले. आता आणिक अल्पकथा श्रोता परिसिजे सादर चित्ता, कळेल बाबांची अंतर्ज्ञानिता, सन्मार्ग व प्रवर्तकता तैसीचा. एकदा एक वकील आले, येता क्षणीच मशिदी गेले, साईनाथांचे दर्शन घेतले, पाय वंदिले तयांचे. सवेच मग देऊन दक्षिणा बैसले बाजूस वकील तत्क्षणा, तेथे चालल्या साई संभाषणा, आदर श्रवणा उपजला. बाबा तव तिकडे मुख फिरविती, वकिलांस अनुलक्षुनी वदती, बोलते वर्मी जाऊन खोचती, वकील पावती अनुताप. लोक तरी हो लबाड किती, पाया पडती पडित पडती, दक्षिणाही अर्पती, आणिक अंतून शिव्याही देती, काय चमत्कृती सांगावी. ऐकून हे वकील स्वस्थ राहिले, की ते निजांतरी पूर्ण उमजले, उद्गार अन्वर्थ.
हे तया पटले तात्पर्य ठसले मनासी. पुढे जेव्हा ते वाड्यात गेले दीक्षितांलागी कथिते झाले की जे बाबा लावूनी बोलले इसार्थची वहिले ते सर्व. येताच मजवर झाडीला ताशेरा तो मज केवळ दिदला इशारा कुणाची थट्टा निंदा प्रकारा येई न थारा अंतरी. शरीर प्रकृती होऊनी अस्वस्थ मुन्सफ आमुचे जाहले त्रस्त राहिले रजेवर येते स्वस्थ आपुली प्रकृती सुधरावया. वकिलांच्या खोलीत असता मुन्सफांसंबंधे निघाल्या वार्ता अर्थोअर्थी संबंध नसता उहापोहता चालली. औषधाविण या शरीरापदा टळतील का लागता साईंच्या नादा पावले जे मुन्सफीचे पदा तया हा धंदा साजे का. ऐसी तयांची निंदा चालता चालली साईंची उपहासता मी तयांतची होतो अशन अंशता तिची अनुचितता दर्शविली. ताशेरा नव्हे हा अनुग्रह व्यर्थ कुणाचा उहापोह उपहास निंदादी कुत्सित संग्रह असत्पर परिग्रह वर्जावा. आणिक एक हे प्रत्यंतर असता शंभर कोसांचे अंतर साई जाणे सर्वाभ्यंतर खरे अंतर्ज्ञानी ते. आणिक एक झाला निवाड असोत मध्ये पर्वत पहाड काही न साईंच्या दृष्टी आड गुप्तही उघड त्यां सर्व. असो पुढे तेव्हा पासुनी केला निश्चय वकिलांनी अंतःपर निंदा दुरुक्ती वचनी खडा कानी लाविला. आपण काहीही कुठेही करिता येईन साईंची दृष्टी चुकविता ये विषयीची जाहली निश्चितता असत्कार्यार्थता विराली. उदेली सत्कार्य जागरूकता मागे पुढे साई सन्निधता समर्थ कोण तया वंचिता निर्धार चित्ता हा ठसला. पाहू जाता या कथेसी संबंध जरी त्या वकिलासी तरी स्थिती सर्वार्थी आणि सर्वांशी बोधक सर्वांशी रसारखी. वकील वक्ते श्रोते समग्र आणिक साईंचे भक्त इतर तयांचाही ऐसाच निर्धार व्हावा मी साचार प्रार्थितो. साई कृपा मेघ वर्षता होईल आपणा सर्वांची तृप्तता ये अर्थी काही नाही नवलता सकळा तुषारता नवविल. अगाध साईनाथांचा महिमा अगाध तयांच्या कथा परमा अगाध साई चरित्राची सीमा मूर्त परब्रह्मावतार. आता पुढील अध्यायी कथा परिसावी सादर श्रद्धाळू श्रोता पुरविल तुमच्या मनोरथा देईल चित्ता स्थैर्यता.
भक्तांची भावी संकटावस्था ठाऊक आधीच साई समर्था थट्टा मस्करी विनोद वार्ता हसता खेळता टाळीती. भक्त हेमाड साईंस शरण जाहले हे कथानक संपूर्ण. पुढील कथेचे अनुसंधान संकट निवारण भक्तांचे. कैसे साई कृपासागर भक्तांची भावी संकटे दुर्धर आधी जाणून करीती परिहार इशारा वेळेवर देऊनी. स्वस्ति श्री संत सज्जन प्रेरिते भक्त हेमाडपंत विरचिते श्री साई समर्थ सच्चरिते अनुग्रह करणम नाम एकविंशोऽध्याय संपूर्ण. श्री सद्गुरु साईनाथार्पणमस्तु. शुभं भवतु.